नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका व मदतनीस, आशा स्वयंसेविका प्रोत्साहन भत्त्यासाठी अद्यापही प्रतीक्षा करत आहेत. आंदोलनाचा इशारा देण्यात आले. अंगणवाडी सेविका व मदतनीस सर्व सविस्तर डिटेलमध्ये आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. अंगणवाडी सेविका व मदतनीस आणि आशा स्वयंसेविका यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत काम केले होतं, त्यांचे फॉर्म भरले होते. लाडकी बहीण लाभार्थ्यांना पैसेसुद्धा अकाउंटमध्ये आले, परंतु सेविका आणि मदतनीस आणि आशा स्वयंसेविका यांना अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्त्याचं अद्यापही प्रतीक्षा आहेत आणि राज्य सरकारला आंदोलनाचा इशारा देण्यात आले. चला तर आपण सविस्तर बघू. बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल, प्रोत्साहन भत्त्याची अद्यापही प्रतीक्षा, 2.5 लाख अंगणवाडी सेविका आशा वर्कर लाभापासून आंदोलनाचा इशारा देण्यात आले. आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे. बघा, मतदान खुश करण्यासाठी राज्य सरकारने लाडक्या बहिणींना दरमहा 1,500 रुपयाची रक्कम देण्याची योजना राबवली. मात्र पुणे जिल्ह्यासह राज्यातील सुमारे 2.5 लाख अंगणवाडी सेविका, बचत गटाच्या सदस्यासह आशा वर्कर अद्याप प्रोत्साहन भत्त्याची प्रतीक्षा करावी लागत आहे. लाडक्या बहिणीला भरघोस यश मिळाले आणि बहिणीला खात्यात पैसे महिन्याची रक्कमही जमा झाली, पण बहिणीचे अर्ज भरणारे अंगणवाडी सेविका व आशा वर्करना नव्या सरकारने प्रोत्साहन भत्ता दिला नाही तर सरकारविरोधात राज्यभर आंदोलन करू असा इशारा अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर यांनी इशारा दिले. तर बघा, 5 महिन्यापूर्वी राज्य सरकारने मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना सुरू केली. त्या योजनेअंतर्गत लाडक्या बहिणीचे सुरुवातीला ऑफलाईन आणि नंतर ऑनलाईन अर्ज भरण्यात आले. 15 ऑक्टोंबरपर्यंत सुमारे 2 कोटी 52 लाखाहून अधिक अर्ज मंजूर करण्यात आले होते. अंगणवाडी सेविका व बचत गटाच्या महिला सदस्या, आशा वर्कर, ग्रामसेवक, अंगणवाडी सेविका मदतनीस, ग्रामपंचायत ऑपरेटर, सेतू सुविधा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्र आदींनी रात्रंदिवस कष्ट करून अर्ज भरले. प्रत्येक अर्जामागे 50 रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचे सरकारने जाहीर केले होते. अर्जाची मुदत संपून एक महिना उलटला. त्यापैकी राज्यातील 2 कोटी 52 लाख महिलांना पात्र लाभार्थी ठरले आहेत. 5 महिन्याप्रमाणे प्रत्येकी सुमारे 7,500 रुपये रक्कम लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झाली आहे. या बहिणीचे अर्ज भरण्याचे काम पुणे जिल्ह्यातील 4,000हून तर राज्यात सुमारे राज्यात सुमारे 2.5 लाख अंगणवाडी सेविका, महिला व बचत गटाचे सदस्य तसेच अन्य कर्मचाऱ्यांनी केले आहे. आता विधानसभा निवडणूक झाली, लाडक्या बहिणींनी भरघोस मते देऊन भावाने निवडून आणले आहेत. त्यामुळे ही योजना पुढे सुरू ठेवण्याची चिन्ह आहेत. मात्र हा अर्ज भरणाऱ्या पुणे जिल्ह्यातील 4000 तर राज्यातील सुमारे 2.5 लाख अंगणवाडी सेविका, महिला बचत गटांचे सदस्यसह अन्य कर्मचारी प्रोत्साहन भत्त्यापासून वंचित राहिले आहेत. आता नव्या सरकारने या अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहन भत्ता दिला नाही तर राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा अंगणवाडी सेविका या संघटनेने दिला आहे. तर बघा, लाडकी बहीण, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत फॉर्म भरले होते. ग्रामसेवक असेल किंवा अंगणवाडी सेविका असेल किंवा मदतनीस असेल किंवा आशा वर्कर असेल, भरपूर सेतू सुविधा केंद्र सर्वांनी ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं. रात्रंदिवस फॉर्म भरले होते. लाडक्या बहिणीला पैसेसुद्धा आले 7,500 रुपये, परंतु अजूनपर्यंत प्रोत्साहन भत्त्याची अद्यापही प्रतीक्षा आहेत. तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी इशारा देण्यात आला राज्य सरकारला, प्रोत्साहन भत्ता न दिल्यास राज्य सरकारला आंदोलन करण्याचे इशारा देण्यात आले. ताईनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी बघा, अर्ज भरताना आपल्याला या कोलममध्ये दिसत असेल अर्ज भरण्याची संख्या कळेना. आता हे इम्पॉर्टंट आहे. हा मुद्दा काय आहे? अर्ज भरण्याची संख्या कळेना. मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजनेच्या सुरुवातीपासून ऑनलाईन ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरण्याचे आदेश दिले होते. ऑफलाईन ऑनलाईन अर्ज व कर्मचाऱ्याकडून भरून घेण्यात आले. त्यानंतर प्रत्येक कर्मचाऱ्यांचे किती अर्ज भरले याची माहिती गेल्या काही महिन्यापासून संकलित करण्यात येत आहे. मात्र राज्य पातळीवर त्याची एकत्रित माहिती उपलब्ध होत नाही, असे महिला व बालकल्याण विभागाकडून कारण सांगितले जात आहे. त्याशिवाय अंगणवाडी प्रमुखाकडे यादी मागवली जात आहे. किती अर्ज भरले आहेत याचीही माहिती मागवण्यात आली आहे. त्यामुळे प्रोत्साहन भत्ता द्यायचा कसा आणि किती याबाबत महिला व बालकल्याण विभाग संभ्रम अवस्थेत आहे. जिल्ह्यात 2,84,216 अर्ज सेविकांनी भरले आहेत, असे जिल्हा प्रशासनाने सांगितलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे लाडक्या बहिणीची मते मिळाली. आता महायुतीचे सरकारही निवडून आले. पण ज्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी दिवस रात्र कष्ट करून ऑनलाईन अर्ज भरले त्यांना अद्यापही 50 रुपयाप्रमाणे प्रोत्साहन भत्ता मिळाला नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचारी प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहे. रक्कम मिळाली नाही तर राज्यभर आंदोलन करू, असे इशारा देण्यात आले. निलेश दातखिळे, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ यांनी असं म्हटले आहे. ताईनो, व्हिडिओ आवडले असेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अशीच अपडेट तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.